दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पंचवटी police ठाणे व Nashik शहर गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली. तब्बल सात मोटरसायकल चोरणारे तीन चोरटे जेरबंद करून सुमारे पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास police पंचवटी police ठाणे हद्दीत गस्त घालत असताना गौरी पटांगण गंगाघाट परिसरात तीन इसम संशयितरित्या विना नंबर प्लेटची मोपेड मोटरसायकल घेऊन जाताना दिसले. police पथकाने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र शिताफीने पाठलाग करून पोलिसांनी त्यांना थांबवले. सदर इसमांकडे मोटरसायकल बाबत चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. तसेच मोटरसायकलचे त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्रे नसल्याने पोलिसांनी त्यांची अधिकची चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. मोबिन मेहमूद, समीर अख्तर व मोईन शेख असे या चोरट्यांचे नाव असून त्यांनी पंचवटी, ओझर, शहापूर, ठाणे येथून वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव, पंचवटी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक नंदन बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक रोहित केदार, सहाय्यक police उपनिरीक्षक अशोक काकड, police हवालदार अनिल गुंबाडे, police हवालदार दीपक नाईक, police हवालदार कैलास शिंदे, police हवालदार महेश नांदुर्डीकर, police नाईक निलेश भोईर, police नाईक संदीप मालसाने, police नाईक जयवंत लोणारे, police नाईक राकेश शिंदे, police शिपाई घनश्याम महाले, police शिपाई विष्णू जाधव, police शिपाई वैभव परदेशी, police शिपाई नितीन पवार, police शिपाई कुणाल पचलोरे, police शिपाई गोरख साबळे यांनी केली आहे. तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक police उपनिरीक्षक काकड करीत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष News, Nashik.